नमस्कार, मी कैलास Saykar या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फलटण शिक्षण संस्था फलटण या शिक्षण संस्थेविषयी, त्याचप्रमाणे पहा जनता शिक्षण संस्था वाई, अजून दोन तीन ज्या शिक्षण संस्था आहेत सातारा जिल्ह्यामधील, त्या शिक्षण संस्थांच्या एकूण जागा किती आहेत, तर त्यांची अनुदानित विना अनुदानित अशी जी विभागणी आहे, विषयानुसार जी विभागणी आहे, त्याचप्रमाणे पहा जातनिहाय जी विभागणी आहे ती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर पहा आपण या या तिच्या जे व्हिडिओ आहेत त्यांच्यामधून सुद्धा बऱ्याच शिक्षण संस्थांच्या जागांविषयी त्यांच्या कार्यक्षेत्राविषयी जी माहिती आहे ती पाहिलेली होती. तर पहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर पहा पहिली शिक्षण संस्था जनता शिक्षण संस्था वाई, जागा चौदा आहे, सहावी ते बारावीसाठी या जागा आणि सर्व जागा या अनुदानित विभागासाठी आहेत. पहा सहावी ते आठवीसाठी एक जागा असून ती इंग्रजी विषयासाठी आहे. त्यानंतर पहा अकरावी ते बारावीसाठी तेरा जागानुसार त्यांची जी विषयानुसार जी विभागणी आहे तर ती पुढीलप्रमाणे आहे. तर पहा अकरावी ते बारावीसाठी उच्च माध्यमिक विभागामध्ये तेरा जागा असून विषयानुसार संस्कृतसाठी एक जागा आहे, मॅथमॅटिक्ससाठी दोन, फिजिक्ससाठी एक, बायोलॉजीसाठी एक, केमिस्ट्रीसाठी एक, जिओग्राफीसाठी एक, पॉलिटिकल सायन्ससाठी एक जागा, इकॉनॉमिक्ससाठी एक, हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनसाठी एक, सोशिओलॉजीसाठी एक, बुककीपिंग अँड अकाउंटन्सीसाठी एक व त्याच्यानंतर पहा कोऑपरेशन या विषयासाठी एक जागा आहे. अशा प्रकारे पहा या शिक्षण संस्थेमध्ये एकूण तेरा जागा या अनुदानित विभागासाठी आहेत. जात संवर्गांनी या जी जागांची विभागणी आहे तर ती पाहूया. तर पहा एस टी कॅटेगरीसाठी एक जागा आहे, सर्वसाधारण जागा आहे. त्याच्यानंतर व्ही जी ए कॅटेगरीसाठी एक सर्वसाधारण, एन टी बी या कॅटेगरीसाठी एक सर्वसाधारण, एन टी सीसाठी एक सर्वसाधारण, एन टी डी या कॅटेगरीसाठी एक सर्वसाधारण, ओ बी सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक सर्वसाधारण एक अशा दोन जागा आहेत. एस ई बी सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक जागा, सर्वसाधारण दोन अशा तीन जागा आहेत. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण एक अशा दोन जागा आहेत. ओपन या कॅटेगरीसाठी पहा दोन जागा आहेत. अशा प्रकारे एकूण चौदा जागा या शिक्षण संस्थेमध्ये आहेत आणि सर्व जागा या अनुदानित आहेत. या संस्थेचं कार्यक्षेत्र पहा वाई, खंडाळा, कोरेगाव, जावळी व महाबळेश्वर या पाच तालुक्यांमध्ये सातारा जिल्ह्यातील हे जे कार्यक्षेत्र मर्यादित आहे. त्याच्यानंतर पहा पुढील शिक्षण संस्था आहे फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण सातारा. एकूण जागा पहा छत्तीस असून त्या सहावी ते बारावीसाठी असून अनुदानित व विनाअनुदानित अशा दोन्ही जागा या सोसायटीमध्ये आहेत. सहावी ते आठवीसाठी तीन जागा असून त्या विना अनुदानित आहेत. मराठीसाठी एक जागा आहे. त्याच्यानंतर पहा हिंदीसाठी एक जागा आणि गणितसाठी एक जागा अशा विना अनुदानित सहावी ते आठवीसाठी तीन जागा आहेत. नववी ते दहावीसाठी तीन जागा असून त्या विना अनुदानित आहेत. इंग्रजीसाठी एक जागा आहे, त्यापैकी विज्ञानसाठी एक जागा आणि त्याच्यानंतर पहा समाजशास्त्रासाठी एक जागा अशा तीन जागा या नववी ते दहावीसाठी विना अनुदानित आहेत.
अकरावी ते बारावीसाठी तीस जागा आहेत, त्या विषयानुसारची विभागणी आहे तर ती पुढीलप्रमाणे आहे. पहा, फलटण तालुका शिक्षण संस्थेमध्ये अकरावी ते बारावीसाठी उच्च माध्यमिकसाठी तीस जागा आहेत, त्या अनुदानित व विना अनुदानित अशा आहेत. पहा, इंग्लिशसाठी एक जागा अनुदानित, विना अनुदानित दोन अशा तीन जागा आहेत. मॅथमॅटिक्ससाठी विना अनुदानित एक एक जागा आहे. फिजिक्ससाठी विना अनुदानित पाच जागा आहेत. केमिस्ट्रीसाठी विना अनुदानित सात, बायोलॉजीसाठी विना अनुदानित तीन, सायकोलॉजीसाठी पहा अनुदानित एक आहे, एकच जागा आहे. इकॉनॉमिक्ससाठी विना अनुदानित दोन जागा आहेत. कोऑपरेशन या विषयासाठी अनुदानितसाठी एक, हेल्थ फिजिकल एज्युकेशन अनुदानितसाठी एक जागा आहे. ॲग्रिकल्चरल सायन्ससाठी अनुदानित विभागासाठी दोन जागा आहेत. बुककीपिंग आणि अकाउंटन्सीसाठी अनुदानितसाठी एक, विना अनुदानितसाठी एक अशा दोन जागा आहेत. पहा, organisation of commerce and management या विषयासाठी अनुदानितसाठी एक, विना अनुदानितसाठी एक अशा प्रकारे दोन जागा आहेत. पहा, तर अशा प्रकारे एकूण तीस जागा या अकरावी ते बारावीसाठी या संस्थेमध्ये आहेत. जात संवर्गाने या जागांची विभागणी आहे तर ती पुढीलप्रमाणे आहे. छत्तीस जागांची एस सी या कॅटेगरीसाठी पाच जागा आहेत, महिलांसाठी एक, माजी सैनिकांसाठी एक, सर्वसाधारण तीन अशा पाच जागा आहेत. एस टी या कॅटेगरीसाठी दोन जागा आहेत. व्ही जी ए या कॅटेगरीसाठी एक, एन टी बी या कॅटेगरीसाठी एक जागा, ओ बी सी या कॅटेगरीसाठी पहा एक, एस ई बी सी या कॅटेगरीसाठी आठ जागा आहेत, ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी पाच जागा आहेत. पहा, ओपन या कॅटेगरीसाठी पहा सर्वात जास्त तेरा जागा आहेत. अशा एकूण छत्तीस जागा या फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये आहेत. पुढची शिक्षण संस्था आहे पहा श्री शिवाजी शिक्षण संस्था, कराड बोर्ड, कराड सातारा. फक्त अकरावी ते बारावीसाठी जागा असून बावीस जागा आहेत. त्यांची विषयानुसार विभागणी आहे ती पुढीलप्रमाणे आहे. पहा, तर पहा यामध्ये एकूण अकरावी ते बारावी उच्च माध्यमिक विभागासाठी बावीस जागा असून त्या अनुदानित व विना अनुदानित आहेत. विषयानुसार विभागणी पहा, मराठीसाठी दोन जागा अनुदानित आहेत, विना अनुदानित जागा नाही अशा एकूण एक दोन जागा आहेत. इंग्लिशसाठी अनुदानित दोन जागा आहेत, मॅथमॅटिक्ससाठी अनुदानित दोन, विना अनुदानित जागा नाहीत. फिजिक्स या विषयासाठी अनुदानित दोन, विना अनुदानित चार अशा सहा जागा आहेत. केमिस्ट्रीसाठी अनुदानित एक जागा, बायोलॉजी यासाठी फक्त अनुदानित दोन जागा आहेत. इकॉनॉमिक्ससाठी फक्त अनुदानित एक जागा, जिओलॉजी या विषयासाठी दोन जागा आहेत अनुदानित. हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनसाठी एक जागा आहे पहा अनुदानित, कोऑपरेशनसाठी एक जागा अनुदानित, सेक्रेटरियल प्रॅक्टिस यासाठी एक जागा अनुदानित आहे. Organisation of commerce and management या विषयासाठी एक जागा अनुदानित आहे. अशा प्रकारे पहा या संस्थेमध्ये अकरावी ते बारावीसाठी पहा बावीस जागा आहेत आणि अनुदानित जागा या जास्त आहेत. जात संवर्गाने जी विभागणी आहे तर ती पुढीलप्रमाणे एकूण बावीस जागा आहेत. तर एस सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, माजी सैनिक एक, सर्वसाधारण दोन असे एकूण चार जागा आहेत. एस टी या कॅटेगरीसाठी पहा तीन जागा आहेत. व्ही जी ए या कॅटेगरीसाठी एक जागा आहे. एन टी बीसाठी एक, एन टी डी एक, एस बी सी एक, ओ बी सी एक, एस ई बी सी या कॅटेगरीसाठी चार जागा आहेत. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी तीन जागा आहेत. ओपन या कॅटेगरीसाठी तीन जागा आहेत. पहा, अशा प्रकारे पहा या शिक्षण संस्थेमध्ये एकूण बावीस जागा या आहेत.
पुढील शिक्षण संस्था आहे पहा मोरणा शिक्षण प्रसारक मंडळ मरळी पाटण सातारा. ही फक्त पाटणमध्येच मर्यादित आहे आणि जागा पाच असून ती विना अनुदान पाच जागा आहेत. त्या पाच जागांपैकी पहा इंग्लिशसाठी एक जागा आहे, मॅथ्ससाठी एक जागा, फिजिक्स एक, केमिस्ट्रीसाठी एक आणि बायोलॉजीसाठी एक अशा पाच जागा आहेत. या पाच जागांची जात संवर्ग आणि विभागणी पहा. एस टी एसाठी दोन जागा असून महिलांसाठी एक, जनरल एक, एन टी बी या कॅटेगरीसाठी एक जागा आहे, एन टी सीसाठी एक व एस बी सी या कॅटेगरीसाठी एक जागा आहे. पुढील शिक्षण संस्था आहे श्री दत्त एज्युकेशन सोसायटी हेळगाव कराड. तर पहा ही फक्त कराडपुरतीच मर्यादित आहे. लोकल संस्था असून नववी ते दहावीसाठी शारीरिक शिक्षणासाठी एक जागा असून ती एस सी जनरल या कॅटेगरीसाठी आहे. पुढील संस्था आहे पहा गुरुदत्त ज्ञानपीठ मोठ खंडाळा सातारा जिल्ह्यातील नववी ते दहावीसाठी गणित विज्ञान विषयासाठी एक जागा असून एस सी या कॅटेगरीसाठी जनरल जागा आहे. तर पहा ही जी सोसायटी आहे ती फक्त या खंडाळा तालुक्यापुरतीच मर्यादित आहे. पुढील शिक्षण संस्था आहे पहा मुदाई देवी शिक्षण संस्था देऊर कोरेगाव. या शिक्षण संस्थेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी एक जागा असून ती एस सी या कॅटेगरीसाठी आहे. अकरावी ते बारावीसाठी पहा बायोलॉजी या विषयासाठी एक जागा आहे आणि ती व्ही जी ए या कॅटेगरीसाठी विना अनुदानित अशी आहे आणि ही शिक्षण संस्था फक्त कोरेगाव या तालुक्यापुरतीच मर्यादित आहे, लोकल संस्था आहे. तर पहा अशा प्रकारे आपण चार पाच ज्या शिक्षण संस्थांची जी माहिती आहे, जागांची माहिती आहे तर ती या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे पहा अशाच प्रकारचे बऱ्याच शिक्षण संस्थांची जी माहिती आहे ती आपण या पुढील व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.